कसा होता सुदामा? न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. कसा कसा? न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. होवा रुक्मिणी को बहुत ही अचंबा, मेहमान कैसा अजीब आ गया है. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया, गरीब आ गया, गरीब आ गया. अरे आपल्या दारात गोड लागतं, गोड बोललं की समाज जिंकला जातो. शत्रू जिंकायचा, शत्रू ऐका, शत्रू जिंकायला कपट लागतं, कपटाशिवाय शत्रू जिंकला जात नाही. 7 अक्षौहिणी सैन्य कौरवाचं आहे आणि पांडव 5 आहेत. पांडव किती आहेत? 5. कौरव किती आहेत? 7 अक्षौहिणी. तरी सुद्धा पांडव जिंकतात, कौरव हरतात. कौरवाचं संख्याबळ जास्त आहे आणि पांडव कमी आहेत, तरी सुद्धा का पांडव जिंकतात? त्याचं कारण भगवान कृष्णानं 9 वेळेला कपट केलेलं आहे. कपटाशिवाय पांडव जिंकू शकत नव्हते, त्याला पर्याय नाही. शत्रू जिंकायचा कपटानं जिंकला जातो, ध्यानात ठेवा. दुसरा कशान एक उदाहरण सांगतो तुम्हाला. त्या भीमाचं आणि दुर्योधनाचं गदायुद्ध लागलं. पूर्वीच्या काळात गदायुद्ध असायचं, आता बंदुका आल्यामुळं गदा राहिली. आता गदा कशाला पाय करूच तरच जात आहे, आता गोळी हाणूस तर गेला महाराज, कशाला गदा आणि फिदा. पूर्वीच्या काळात ती गदा असायची, भीमाच्या खांद्यावर गदा, दुर्योधनाच्या खांद्यावर गदा. आपण ती महाभारत मालिका पाहायचो ना टीव्हीला, कृष्णा मालिका पाहायचो, जय हनुमान मालिका पाहायचो. आपल्या लहानपणी थोडं आठवा. आणि मग ती गदा असायची खांद्यावर आणि त्या गदेनं युद्ध खेळायचं. तर त्या दुर्योधनाचं आणि भीमाचं गदायुद्ध लागलं. गदायुद्ध खेळत असताना माझ्याकडे बघा, एक नियम असा आहे, कमरेच्या खाली गदा मारता येत नाही. गदा मारायची तर छातीवर मारायची, पोटावर मारायची, पाठीवर मारायची. कमरेच्या खाली गदा मारणं गदायुद्धाच्या शास्त्रात गुन्हा आहे. आणि नेमकं त्या दुर्योधनानं आपल्या आईची डोळ्याची पट्टी सोडायला लावली होती आणि आईनं त्याच्याकडं त्या डोळ्याच्या तेजानं पाहिलं तर त्याचं सगळं शरीर वज्र झालं होतं. फक्त नेमकं देवानं कपट केलं होतं आणि त्याच्या कमरेला फुलाची माळ बांधल्यामुळं मांडीच्या ठिकाणी तो आदू होता. हे भीमाला माहिती नव्हतं. हे फक्त देवाला, गांधारीला आणि दुर्योधनाला तिघालाच माहिती होतं बरं का. आणि भीम गदा मारायचा छातीवर, आणि त्या भीमाला माहितीच नाही ना. जशी गदा मारली का ते हसायचा दुर्योधन, कारण त्याला लागतच नव्हती, त्याला लागतच नव्हती. जितक्या जोरात गदा भीम मारील तितक्या जोरात ते हसायचं. भीमाने विचार केला, माझ्या एका गदेत माणसं मारतात, या दुर्योधनाला काय झालं? देवानं हाक मारली त्याला, इकडे ए भीमा, त्या दुर्योधनाच्या मांडीवर गदा मार. ए भीमा, दुर्योधनाच्या मांडीवर गदा मार. तर तो भीम म्हटला, देवा आमच्या गदा युद्धात कमरेच्या खाली गदा मारता येत नाही, मार, मी सांगतो ना, मार. देवानं मारायला लावली, दुर्योधन संपवला. कपटानं शत्रू जिंकला. शत्रू कपटाशिवाय जिंकला जात नाही, ध्यानात ठेवायचं. समाज बोलल्याशिवाय जिंकला जात नाही. ऐका, राजा कलेशिवाय जिंकला जात नाही. विठ्ठल महाराजासारखा चांगला पखवाज वाजवता आला पाहिजे, साखरे महाराजसारखं चांगलं बोलता आलं पाहिजे, तुम्हाला चांगलं गाता आलं पाहिजे. तुमची क्वालिटी असेल राजा सुद्धा खुश होतो, बक्षीस देतो तुम्हाला. राजा तुमच्या कलेनं खुश होतो. ऐका, समाज तुमच्या बोलल्यानं खुश होतो, शत्रू कपटानं जिंकला जातो. भाऊची माझी मैत्री कायम ठेवायची, सिद्धेश्वर महाराजांची माझी मैत्री कायम ठेवायची, आपल्या सगळ्यांची एकरूपता ठेवायची. तर मैत्रीमध्ये खोट चालत नाही. मैत्री सत्यानं टिकते, सत्यानं. मैत्रीला विश्वासघात झाला की मैत्री तुटत असते. हो, मग तुम्ही शिवाजीनगरला आहे तर शिवाजीनगरच सांगायचं. हो, गावात खोटं बोलायचं नाही, जे खरं आहे ते सांगायचं. तुम्ही कायम खरं बोला, मैत्री कधीच तुटत नाही. मैत्रीमध्ये तुम्ही एकदा खोटं बोलले की मैत्री टिकत नाही. मैत्री टिकवायची मग मैत्रीला सत्य लागतं. समाज टिकवायचा बोलणं लागतं, शत्रू जिंकायचा कपट लागतं, राजा जिंकायचा कला लागते. आता ऐका, ज्या गणपती बाप्पाच्या समोर तुम्ही कीर्तन ऐकता त्या गणपती बाप्पाला याच्यातलं काही लागत नाही बरं का. ही आमची राधा आहे, या पांडुरंगाला दुसरं काही लागत नाही, या माझ्या भगवतीला दुसरं काही लागत नाही. मग गिरीधर लाल तो भाव का भुका, तो तुमचं दुसरं काही पाहत नाही. मग अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी,
गोडी अंतरीची घेतो गोडी, गोडी अंतरीची घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो
गोडी, अंतरीची घेतो गोडी, गोडी अंतरीची घेतो गोडी.
पाहे गोडी भावाची हो, पाहे जोडी भावाची भावाची, देव सोयरा सोयरा दिनाचा, देव सोयरा सोयरा.
पाहे भावाचे, देव सोयरा देव सोयरा, देव देव सोयरा देव सोयरा.
काय गोड शब्द आहेत बघा. अंतरीची घेतो गोडी गोडी, काय करतो देव? पाहे जोडी भावाची ओ, देव सोयरा सोयरा दिनाचा. तुमचा भाव किती शुद्ध आहे, तुमचं अंतःकरण किती निर्मळ आहे, तुम्ही किती श्रीमंत आहे हे नाही पाहत, तुम्ही किती गरीब आहेत हे नाही पाहत, तुमचं अंतःकरण किती क्वालिटीचं आहे, तुमच्या अंतःकरणातला भाव किती शुद्ध आहे, आणि त्याच्यावर मग देव तुमच्या घरी येतो. मला पुन्हा नीट ऐका, तुमचा भाव जर शुद्ध असेल ना मग तुम्हाला कुठं जायची गरज नाही, मंदिरच तुमचं घर होतं महाराज. तुमचा भाव शुद्ध पाहिजे. मी तुम्हाला कथा सांगतो ऐका. सुदामा देवाला भेटायला गेलता. सुदामा कुणाला माहीत नाही? हा सुदामा सगळ्याला माहिती आहे. सुदामा कुणाला माहिती नाही? सगळ्यांना माहिती आहे. सुदामा देवाला भेटायला गेला. माझ्याकडे बघा, तर तो सुदामा जातच नव्हता महाराज. पहिली गोष्ट तो जात नव्हता, कारण तो लई गरीब होता महाराज, अत्यंत गरीब होता. आणि बायको त्याची म्हणायची, का हो ओ ओ मालक, तुमचा मित्र आहे म्हणता कृष्ण, तो यशोदेचा तो कृष्ण तुमचा मित्र आहे म्हणता, तो द्वारकेचा राजा तुमचा मित्र आहे म्हणता, बालमित्र आहे म्हणता, तो राजा झालाय, जाना जाना. कारण त्या सुदाम्याच्या बायकोला वाटायचं, माझा नवरा जर त्यांना भेटायला गेला तर तो राजा काहीतरी देईल आणि माझ्या नवऱ्याचं जरा बरं होईल. संसारात एक वाक्य सांगू, संसारात आहे ना माणूस हुशार नसला तरी चालतो, पण बायको हुशार लागते. संसाराचं सांगतो बरं, परमार्थाचं नाही. संसारात ज्याला संसार चांगला करायचा त्याची बायको हुशार लागते महाराज. राखण करणारी, सांभाळून ठेवणारी, नवरा कसाही वागला तरी त्याला सांभाळून नेणारी फक्त बाई असते महाराज. संसार हा बाईच्या जीवावर होत असतो. जेवढ्या माझ्या बहिणी इथं बसल्यात त्या सगळ्यांना विचारा, संसार हे काम बाईचं आहे, ते तीनच करू जाणं, आपण ते करू शकत नाही. आपण नुसत्या गप्पा हाणायला असतो, हे आणलं ते आणलं सांगायला असतो. संसार बाई करत असते. माझ्याकडं नीट बघा, त्या सुदाम्याच्या बायकोला वाटायचं आपलं 18 विश्व दारिद्र्य, आपल्याकडे काही नाही, आपल्याला खायला भेटत नाही. हे जर एकदा कृष्णाकडे गेली आणि कृष्णानं जर यांना काही मदत केली तर तो राजा आहे. राजाच्या मनात आल्यावर काय, राजा बोलेन दल आले, माझ्या नवऱ्याचं चांगलं होईल, माझे पोरं चांगल्या शाळेत जातील, माझं घर चांगलं चालेल. म्हणून त्या सुदाम्याच्या बायकोनं त्यांना सुदाम्याला हट्टच धरला, जाना ओ जाना, जाना द्वारकेला, जाना तुमच्या मित्राकडं.
तर सुदामा म्हटलं, अगं तुम्हाला जायला सांगते, पण मित्राच्या घरी, गुरुच्या घरी आणि देवाच्या घरी रिकाम्या हातानं जात नसत. कुठं कुठं ऐका.
द्विज गुरु तिघांचे दर्शन, देव द्विज गुरु या तिघांचे दर्शन, रिक्तपणे दान न घ्यावे, रिक्तपणे दान न घ्यावे. देव द्विज गुरु तिघांचे दर्शन, रिक्तपणे दान न घ्यावे.
काय गोड प्रमाण दिलं महाराज, धन्यवाद बरं का. देवद्विज गुरु या तिघांच्या दर्शनात फुकट घ्यायचं नसतं. ज्या गुरुकडून आपण पखवा शिकलो, विठ्ठल महाराज, अक्रूर महाराज, तुम्ही तपोवनचे महाराज किंवा उद्धव महाराज, चांदर महाराज, सगळे आमचे हे बळी महाराज, सगळे बंकट महाराज, कोणी घ्या, तुमच्यापैकी जो कोणी गुरुकडे शिकलाय त्यानं दर्शन घेताना खिशातलं पैसे द्यायचेच, फुकट घ्यायचं नाही. वर्गणी गणपती बाप्पाकडे येताना घेऊनच यायची. फुकट गणपती बाप्पाचं ते इथं ऐकायचं नाही, फुकट जेवायचं नाही, दान द्यायचं. नीट ऐका, फुकट खायचं नसतं. फुकट खाल्लं की ज्यानं दिलं त्याच्या शेतातलं बैल व्हावं लागतं. बरं, आमचे महाराज सांगायचे, लोकांची मधुकरी खाऊन जर तुम्ही ओव्या पाठ करत नसाल, बैल व्हावं लागेल, आणि ते फेडावं लागतं. मग ते काय खोटं नाही. ऐका, फुकट नाही. देवाकडे येताना वर्गणी घेऊन यायची. ऐका, गुरुचं दर्शन घेताना दक्षिणा द्यायची आणि मित्राच्या घरी जाताना अर्धा किलो का व्हायना शेप घेऊन जायची. फुकट जायचं नसतं. मग ते असं म्हटल्यावर ती सुदाम्याची बायको म्हटली, एक काम करा, आपल्या घरी तर काही नाही न्यायला, चार घरची भिक्षाटन करा आणि ज्या घरी चार घरी जे मिळेल ते घेऊन जा. तर सुदामा म्हटलं, मी चारच घरं मागतो, तुम्ही खाताल काय? ते चार घरं मी घेऊन गेल्यावर ती बायको म्हटली, मी उपाशी राहते. काय बायको हुशार असेल महाराज, तिला माहित होतं 2-4 दिवस उपाशी राहिलेलं बरं, पण हे एकदा गेले तर बरेच दिवसाचं भागल. हुशार बायको होती. जा म्हटली, जा, आम्ही उपाशी राहतो. अहो लेकर बाळ उपाशी ठेवले होती ना, आणि नवऱ्याला पाठवलं. त्याचं वर्णन केलंय बघा कसा होता सुदामा. न सर पे है पगडी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. कसा कसा, न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है.
काय गोड वर्णन केलंय. सुनते ही दौडे चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. होवा रुक्मिणी को बहुत ही अचंबा, मेहमान कैसा अजीब आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया, गरीब आ गया, गरीब आ गया. अरे आपल्या दारात सुदामा देवाच्या दारात गेला. माझ्याकडे बघा, जोरात वाजा, जोरात वाजा बरं का. सुदामा गेला देवाकडे. हो, त्याचं वर्णन केलंय. फाटी रे धोती, कसा आहे बघा तो. फाटी रे धोती तुटी रे पगडिया, फाटी रे धोती तुटी रे पगडिया, चालत पाऊ गसे सुदामजी को देखत श्याम हसे. पाहिला बा तो सुदामा. वेळ कमी आहे. चार घरचे पोहे घेऊन गेलता. आणि पोहे काही आता आम्ही भाऊच्या घरी आलो ना, असे कांदा पोहे केले असे नाही. कांदा पोहे केलेत आमच्या राधाच्या आईने असे नाही. चटकदार अगदी हळद टाकली, जिरे मोहरीन चटणी वगैरे टेस्टेड अगदी असे नाही. सिद्धेश्वर महाराजांच्या देहूला गेलो मग महाराज आले वगैरे चटकदार असे पोहे नाही. मग कोरडे पोहे हो कुणाचे
पोहे सुदामा देवाचे हके मारी कोरडेचे, हके मारी कोरडेचे, हके मारी कोरडेचे.
हके मारी हके मारी
काय गोड प्रमाण. पोहे सुदाम देवाची कसे कसे फके कोरडे पोहे कोरडे, आणि चार घरचे मागून आणलेले, त्याची पुरचुंडी बांधलेली. सुदामा गेला देवाच्या महलात गेला. बापो भला, देवाचा महाल काय आपलं घर आहे काय? आपलं नाही ना ते, देवाचा महाल. ज्यानं आपल्याला तयार केलं त्याचं घर, साधं घर असेल का ते? एवढ्या मोठ्या घरात सुदामा गेला. माझ्याकडे बघा, लाज वाटली हो त्याला. बाप रे म्हटला, आरा रा रा रा, एवढ्या मोठ्या ऐश्वर्या पुढं आपले पोहे नको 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 असे पुढं ठेवले होते ना त्याने, मागं झाकूनच ठेवले बुवा, नकोच दाखवायचेच नको म्हटला. आपण एखाद्या श्रीमंताच्या घरी गेलो ना मुंबईला पुण्याला, आपल्या पायानं त्याची फरशी मळते की काय, लाज वाटते महाराज. मी नवीनच कीर्तनकार झालो 2008 साली, आणि नेमकं मुंबईला कीर्तन आलं मला. गेलो मुंबईला कीर्तनाला मी. त्या काळात आमच्याकडे गाडी होती आल्टो.
आल्टो म्हणजे कधीही पळतो, तिचा काय मेळ नाही बरं. आल्टो आणि पळतो, साधी गाडी आपली मोटरसायकलच्या भावातली, ती गाडी घेऊन आम्ही गेलो मुंबईला. आपल्या असं पुण्यातून त्या घाटातून खंडाळ्याच्या पोहोचलो बा तिथं. तर तिथं गेल्यावर ज्यानं माझं कीर्तन घेतलं होतं का तो त्या भिवंडी महानगरपालिकेचा महापौर. कोण कोण? महापौर. आणि त्याच्या दारात 50 लाखाच्या पुढचीच गाडी महाराज, एक सुद्धा गाडी 10 लाखाची नाहीच ना हो, 50 लाखाच्याच पुढची. मला माहिती नसणाऱ्याच गाड्या आणि माझी आल्टो. अर म्हणलं आपली गाडी याला दाखवण्यात मजा नाही. मला लाज वाटली ना महाराज. मी आमच्या ड्रायव्हरला म्हटलं, गणेश हे 2000 रुपये, स्टँडला गाडी थांबव, तिकडंच जेवण कर, मी कीर्तन करून तुला भेटायला येतो स्टँडला. बरं ऐका ऐका, मी कीर्तन केलं, कीर्तन लय भारी झालं महाराज. आणि कीर्तन झाल्यावर ते साहेब मला सारखं विचारायचे, महाराज तुम्ही कशाने आले, महाराज तुम्ही कशाने आले, ओ महाराज तुमची गाडी कोणती? मी म्हटलं तुम्हाला सांगण्यासारखी नाही, मला रिक्षा जाऊ द्या आणि मला जाऊ द्या. मला अर्थ काय सांगायचा, एखाद्या श्रीमंताच्या घरी गेल्यावर आपल्याला जशी लाज वाटते की नाही, तसं त्या सुदाम्याचं झालं हो. त्याला वाटलं राव एवढा मोठा महाल, याला जेवायला काय असल, बसायला काय असल, नको नको नको, आपले पोहे दाखवायचेच नको, असे मागं झाकून ठेवले. आता नीट ऐका, देवानं ते झाकलेले पोहे हिसकावून घेतले महाराज. ऐका बरं. आणि जसे हिसकावून घेतले का तर 4 घरच्या पोयामधला एक घास खाल्ला हो एक, तर एका घासाचा मोबदला गाव सोनियाचा दिला गा. किती घासात? एका घासात. त्याचं गाव तिकडं सोन्याचंच करून टाकलं. दुसरा घास खायचा होता बरं का, नीट ऐका, दुसरा घास खायचा होता, तेवढ्यात रुक्मिणी धावली. तिकडं जशी सुदाम्याची बायको हुशार, तशी इकडं देवाची हुशार. ती धावतच गेली. तिला चांगलं माहिती होतं, एकच घास खाल्लाय त्याचा गाव सोन्याचा केलाय, दुसरा घास खातील तर आपली द्वारका त्याला देतील आणि त्याचे कपडे हे घेतील. ती धावतच गेली आणि तिनं ते पोहे हिसकावून घेतले, कारण तिला चांगलं माहिती होतं आपला नवरा भोळा आहे, आपला नवरा भाविक आहे, याच्या मनात आलं की सगळी द्वारका त्याला देऊन टाकील आणि आपल्याला मग फाटलेले कपडे घालावं लागतील. म्हणून ती धावतच गेली आणि देवाच्या हातातले पोहे हिसकावून घेतले. माझा भाव ऐका, एक घास कोरड्या पोह्याचा खातो तर त्या घासाच्या बदल्यात गाव सोन्याचा देतो. तुम्ही एवढे घास लोकांना खाऊ घालता दादा, एवढं लोकांना खाऊ घालता, देव तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, मला इतका आनंद झाला, एवढा आनंद झाला. अरे लय गणपतीत कीर्तन आहेत माझी, रोज दोन दोन आहेत, पण अन्नदान करणारा पहिला गणपती पाहिला महाराज मी. एवढा अन्नदान, अहो फराळाचं शिराण फिराण, अहो हे मी अभिमान नाही सांगत, वर्णन नाही करीत, हे खरं गणपतीला आवडणार आहे. अहो तुम्ही एक घास गरीबाच्या मुखात घालताय, लोकांना जेवू घालताय, येते एक अशी तर दिले अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, हे महिमान तीर्थाचे. हे काय गांजा खसणी लिहिलेलं नाही, हे पेताडाचं नाही लिहिलेलं, हे संतांनी लिहिलेलं आहे. ऐका ऐका, एक घास सोन्याचा एक घास खाल्ला सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला, मुष्टी पोहे घेऊन या, त्याचे भेटी लागी गेला. आता इथं लाल रे गोडा, शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. अहो त्याचा अंतकरणातला भाव पाहिला, त्याची गरिबी पाहिली आणि त्याचा शुद्ध भाव पाहिला. अरे लेकराला खायला दिलं नाही आणि मला पोहे घेऊन आला, त्याचा शुद्ध भाव पाहिला आणि त्याचा गाव सोन्याचा केला. कारण काय? भाविकाची आवडी
देवा, भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा,
करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती,
निज प्रती करी सेवा निज प्रीती, करतो सेवा निज प्रीती, करतो सेवा निज प्रीती, करतो सेवा निज प्रीती.
भाविकाची आवडी देवा, करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती.
भाविकाची आवडी देवा,
करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, करी सेवा.
भाविकाची आवडी देवा, देवाला भाविक आवडतो. मग सुदामा बनावं लागेल, शबरी बनावं लागेल, केवट बनावं लागेल. 2500 भाविक मी तयार केलेले आहे. आता एवढे सांगायचे म्हटल्यावर 10 वर्ष यावं लागेल मला तुमच्याकडे, एवढे सोपे नाही.